आपल्या झेडपीची शाळा ही काय वाईट शाळा नाही हे तुम्ही पटवून द्या लोकांना. कसं असतं माहितीये का, जर शिक्षिकाची मुलं जर तिथे शिकत असतील ना तर लोकांना कळेल, म्हणजे जे पेरतं ते उगवेल. या मॅडम, अच्छा, न नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. मी आपल्याला कॉल केला होता.
हो हो,
अ, ते जिल्हा परिषदेच्या शाळेची शिक्षिका आहे मी. अ, आपले अ, मुलांचं ऍडमिशन तुम्ही जर अ, जिल्हा परिषदेत केलं असतं तर बरं झालं असतं.
आपल्या इकडच्या जिल्हा परिषदच्या शाळेत, झेडपीच्या शाळेत.
अ, हो. हो, कारण अ, कोणी तिथे मुलंच टाकत नाही तो.
बरं,
आणि असं जर करत राहिले तर सगळ्या मराठी शाळा बंद पडतील. अ, कसं होणार ना? जर असं असंच होत राहिलं तर मुलांनी मराठी शिकायचं कुठून? सगळे जर इंग्लिश मीडियममध्ये शिकले तर मराठीला व्हॅल्यूच राहणार नाही. तर मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मनावर घ्यायला पाहिजे आणि आपले मुलं सगळ्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकायला हवे असं वाटतंय मला.
झेडपीच्या शाळेत टाकायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अ, हो हो हो.
एक प्रश्न विचारू का?
अ, बोला ना सर.
तुमची मुलं कुठे शिकतात?
अ, इंग्लिश मीडियममध्ये.
का त्यांना तुमच्या शाळेत का नाही ऍडमिशन घेत?
अ, असं काही कारण नाही, अ, पण टाकले.
टाकले? अहो झेडपीची शाळा, तुम्ही तिथे शिक्षिका आहात ना, मग त्यांना तिकडे कशाला टाकलं? तिकडे ऍडमिशन का घेतली तुम्ही त्यांची? आपल्या झेडपीच्या शाळेत ऍडमिशन करायची ना त्यांची.
अ, बरोबर आहे, पण ते टाकले सर ते.
<laughs> म्हणजे ते असं झालं, अं, स्वतः सांगे आपल्या लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, बरोबर आहे का नाही? तर एक अजून एक प्रश्न विचारू का मॅडम?
अ, बोल.
म्हणजे तुमची हरकत नसेल तर, राग येणार नसेल तर विचारतो.
नाही सर, बोला ना.
तुम्ही बरोबर शिकवता ना? म्हणजे नीट शिकवता ना, व्यवस्थित शिकवता ना?
हो तर, अ, माझ्या हाताखाली शिकलेले मुलं कोणी डॉक्टर, वकील, मोठे मोठे अधिकारीच झालेत आणि चांगल्या पोस्टला आहे सगळे.
अधिकारी. हो, मग तुमच्या मुलांना तिथेच ऍडमिशन घ्यायला लावा ना, तुम्ही जर चांगलं शिकवता तर. आपल्या झेडपीची शाळा ही काय वाईट शाळा नाही हे तुम्ही पटवून द्या लोकांना. कसं असतं माहितीये का, जर शिक्षिकाची मुलं जर तिथे शिकत असतील ना तर लोकांना कळेल, म्हणजे जे पेरतं ते उगवेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही जर असं केलं तर बाकीचे इतर लोकही करतील, बाकीचे शिक्षकही करतील. मी तर म्हणतो सरकारने डायरेक्ट जी आरच काढला पाहिजे. ज्या झेडपीच्या शाळेमध्ये शिक्षिका शिकत शिकवत असेल त्याच शाळेमध्ये आपली पोरं त्यांनी शिकवायला टाकायची, म्हणजे ऍडमिशन घ्यायची झेडपीच्या शाळेमध्ये.
तुमचं म्हणणं बरोबर आहे सर. खरंच आमचं शिक्षकांचंच चुकतंय. आणि म्हणजे आम्हीच जर सुरुवात नाही केली तर, म्हणजे आम्हीच जर मराठी शाळेंवर विश्वास नाही ठेवला तर बाकीचे लोक कसे ठेवतील ना? यात आमचीच चूक आहे. मी आता लगेच गेल्याबरोबर माझ्या मुलांचं ऍडमिशन इंग्लिश मीडियम मधून काढून झेडपीच्या शाळेत करते.
असं.
आणि जेवढे माझे सहकारी आहेत ना, जेवढे शिक्षक अ, वर्ग आहे, सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांचं मत परिवर्तन करेल की आपलेच मुलं आपण झेडपीत टाका, म्हणजे आपलं बघून दुसऱ्यांचे मुलं सुद्धा झेडपीत येतील.
तुमच्या मुलांची ऍडमिशन झाली की माझे दोन पोरं ऍडमिशनला टाकतो. खरंय खोटं आहे?
हो, बरोबर आहे सर.
<laughs>
हा, नक्कीच.
नक्की.
मी अ, तोच प्रयत्न करेल. हं?
चालेल, धन्यवाद.